उदगांव मधील शिवस्मारक पूर्णत्वाकडे. कोल्हापूर जिल्ह्याचे प्रवेशद्वार असणाऱ्या उदगाव गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे भव्य स्मारक व्हावे अशी इच्छा बरीच वर्ष उदगावमधील नागरिकांच्या मनात होती. त्यासाठी बऱ्याचदा प्रयत्नही करण्यात आले, परंतु त्यास यश येत नव्हते. परंतु आमदार श्री राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्याकडे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे स्मारक करण्याविषयी नागरिकांनी मागील वर्षी मागणी केली असता त्यांनी लगेचच भरघोस निधीची व्यवस्था केली व लगेचच सदर कामाची सुरुवात केली. लवकरच सदर स्मारकाचे काम पूर्ण होत असून युवकांमध्ये या स्मारकाविषयी कमालीचे आकर्षण आहे. लवकरच स्मारकाचे काम पूर्ण करून गावात मोठा कार्यक्रम आयोजित करून सदर स्मारकाचे उद्घाटन करण्यात येणार असल्याची माहिती अनिल वरेकर यांनी दिली. जिल्ह्याचे प्रवेशद्वार असणाऱ्या उदगाव गावामध्ये लोकांनी प्रवेश केल्यावर छत्रपती शिवाजी महाराज चौकाच्या मध्यभागी छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य अश्वारूढ पुतळा सर्वांच्या नजरेस पडावा म्हणून तेथे छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य अश्वारूढ पुतळा उभारण्याची मागणी आता पुन्हा जोर धरू लागली आहे. शिवस्मारक तयार आहेच, या ठिकाणी आता छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य अश्वारूढ पुतळा उभारावा अशी गावातील शिवप्रेमींची मागणी असून गावातील सर्व स्तरातून या मागणीचे स्वागत होताना दिसत आहे. गावचे सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील तसेच सदस्य, गावातील शिवप्रेमी यांनी वेळोवेळी शिवस्मारकास भेटी देत काम व्यवस्थित व लवकर पूर्ण होण्याकडे लक्ष दिले. यामुळे शिवस्मारक व्यवस्थापन समितीतर्फे सर्वांचे आभार मानले असून शिवस्मारक उद्घाटन समारंभाविषयी लवकरच मीटिंग घेऊन पुढील सूचना कळवण्यात येणार असल्याचे जाहीर केले. Police of India news मीडियासाठी शिरोळ तालुका प्रतिनिधी रुपाली ठोमके.
कर मी शिवभक्त. आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातील पुरातन गाव उदगाव, आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातील पहिलं प्रवेशद्वार जर ओळखलं जातं ते उदगाव उदगाव या गावाला. या उदगाव ह्या उदगाव गावामध्ये आतापर्यंत म्हणजे छत्रपती शिवरायांचं स्मारक व्हावं असं कुणाला वाटलं नव्हतं, पण हे स्मारक व्हावं असं आमच्या उदगाव गावातील शिवाजी चौक चौकातील कार्य करताना सर्वांना बरेच दिवस झालं वाटत होते की आपल्या गावामध्ये शिवाजी चौकामध्ये छत्रपती शिवरायांचं मोठं स्मारक व्हावं. या स्मारकासंदर्भात आपल्या तालुक्याचे आमदार माननीय राजेंद्र पाटील यड्रावकर त्यांच्यासमोर हा छत्रपती शिवरायांचा आम्ही स्मारकासंदर्भात विषय ठेवल्यानंतर अ, आमदार राजन पाटील यड्रावकर यांनी क्षणाचाही विलंब न करता या स्मारकासाठी भव्य निधी आम्हाला उपलब्ध करून देऊन आता आतापर्यंत या स्मारकाचे नव्वद टक्के काम पूर्ण झालेले असून दहा टक्के काम फक्त राहिलेलं आहे. ते दहा टक्के काम ये- येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये पूर्ण होणार आहे. यासाठी अ, आपल्या तालुक्याचे आमदार राजेंद्र पाटील य- यड्रावकर अ, मी सर्व अ, यांचा उदगाव गावातर्फे आणि उदगाव गावातील सर्व शिवभक्तांच्या तर्फे मी आभार मानतो. जय शिवराय.